सुखी जीवनाची साधना. आयुष्य म्हणजे समोर येणाऱ्या अडचणींवर विजय मिळवण्यासाठी केलेली धडपड आणि त्यातून मिळालेला अनुभव. प्रत्येक व्यक्तीचं जीवन वेगळं असतं. काही लोकांच्या जीवनात सुख आणि समृद्धी असतात, तर काहींना अपयश आणि दुःखांशी सतत सामना करावा लागतो. पण खरं सुख कधी मिळतं? सुखी जीवन म्हणजे काय? या प्रश्नाचं उत्तर प्रत्येक व्यक्तीला त्याच्या जीवनानुसार वेगळं मिळतं. सुखी जीवन ही एक अशी संकल्पना आहे, जिचं स्वरूप अनेकदा शारीरिक, मानसिक आणि आत्मिक समृद्धीवर आधारित असतं. या गोष्टीच्या मुळात अनेक आयाम आहेत, ज्या व्यक्तीच्या जीवनशैली, विचारशक्ती आणि वर्तमानावर अवलंबून असतात. अशीच एक गोष्ट आहे दोन मैत्रिणींची, रिया आणि सीमा. रिया सीमाला सुखी जीवनाची परिभाषा विचारते. त्यावर सीमा हसून रियाला सुखी जीवनाबद्दलची व्याख्या सांगायला सुरुवात करते. या संवादात सुखी जीवन या विषयावर विस्तृत माहिती दिली आहे. त्यासाठीची साधना कशी असू शकते आणि सुखी जीवन प्राप्त करण्यासाठी काय विचारधारा आणि कर्तव्य असावीत, हे सीमाने रियाला सांगितले. जीवनाची प्राथमिकता. सुखी जीवनाची पहिली किल्ली आहे पायाभूत गरजा पूर्ण करणे. आपल्याला शारीरिक, मानसिक आणि भावनिकदृष्ट्या सुखी होण्यासाठी काही प्राथमिक गरजा असतात. आपल्या शरीराची काळजी घेणे, योग्य आहार मिळवणं, पुरेशी झोप घेणं आणि नियमित व्यायाम करणं हे सर्व गोष्टी सुखी जीवनासाठी महत्त्वाच्या आहेत. परंतु शारीरिक आरोग्याशी संबंधित प्राथमिक गरजा पूर्ण होणं म्हणजेच सुखी जीवन असं म्हणता येणार नाही. मानसिक सुखाचा देखील त्यात समावेश होतो. मानसिक शांती आणि संतुलन. सुखी जीवन म्हणजे केवळ भौतिक सुख नसून त्यात मानसिक शांती देखील असावी लागते. जीवनात कधीच काहीही अनुकूल होत नाही. समस्यांचा आणि तणावाचा सामना करावा लागतोच. आपल्या मस्तिष्काला शांत ठेवून त्या समस्यांवर समर्पण आणि समाधानाचा दृष्टिकोन ठरवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात अनेक लोक मानसिक तणावाखाली दबलेले असतात. त्यासाठी साधना, अर्थातच व्यायाम आवश्यक आहे. ध्यान साधना. ध्यान ही एक प्रभावी साधना आहे, जी मानसिक शांतता आणि शारीरिक स्वास्थ्य मिळवण्यासाठी उपयोगी आहे. ध्यान केल्यामुळे मस्तिष्क शांत राहते, तणाव कमी होतो आणि आतून एक आंतरिक सुख मिळतं.
योग आणि प्राणायाम. योग आणि प्राणायाम ही शारीरिक आणि मानसिक आरोग्याचे महत्त्वपूर्ण साधन आहेत. साधारणतः रोज काही मिनिटे प्राणायाम आणि योग केल्याने शारीरिक ऊर्जा संचार वाढतो, मनाची शांतता मिळते आणि आत्मविश्वास वाढतो. आत्मचिंतन. प्रत्येक दिवशी काही वेळ स्वतःला प्रश्न विचारणे, आपल्या आयुष्याची समीक्षा करणे आणि आपल्या कृतीचा आढावा घेणे हे मानसिक शांती मिळवण्याचा उत्तम मार्ग आहे. जेव्हा आपण स्वतःला समजून घेतो, तेव्हा आयुष्यात येणाऱ्या अडचणींवर अधिक प्रभावीपणे विजय मिळवू शकतो. समृद्धी आणि आशा. सुखी जीवनासाठी दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे समृद्धी. ही समृद्धी फक्त भौतिक गोष्टीत नाही, तर भावनिक, सामाजिक आणि आत्मिक समृद्धीत असायला हवी. प्रत्येक व्यक्तीला आपल्या जीवनात काही ना काही उद्दिष्ट असावं लागतं, जे त्याच्या प्रयत्नांना दिशा देतं. काही लोक आर्थिकदृष्ट्या समृद्ध होण्यासाठी परिश्रम करतात, तर काही लोक कौटुंबिक किंवा सामाजिक संबंधांच्या बाबतीत समृद्ध होण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे समृद्धीच्या एकापेक्षा जास्त परिभाषा असू शकतात. आर्थिक समृद्धी. प्रत्येकाच्या आयुष्यात पैसे महत्त्वाचे असतात, कारण ते आपल्याला जीवनाची प्राथमिक गरजा पूर्ण करण्यासाठी आवश्यक असतात. परंतु पैसे कमवण्याच्या मार्गात अनेकदा आपण आत्मसंतुष्टता गमावून बसतो. यामुळे तात्पुरती समाधान मिळते, पण खरा सुख मिळत नाही. सुखी जीवनाची खरी परिभाषा म्हणजे पैसे कमावत असताना त्याचसोबत योग्य समतोल साधणे, कुटुंब, मित्र आणि इतर नात्यांवर लक्ष देणे. कौटुंबिक समृद्धी. आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला सुखी ठेवणं, त्यांचं सहकार्य करणं आणि एकमेकांचा विश्वास जपणं हे एक अत्यंत महत्त्वाचं साधन आहे. आयुष्यातील खरी समृद्धी आपल्या नात्यातल्या प्रेमामध्ये आणि आपसी संबंधात आहे. सामाजिक समृद्धी. आपल्या समाजासाठी, आपल्या लोकांसाठी काहीतरी चांगलं करणे, तेथील गरिबांना मदत करणे किंवा आपल्या कुटुंबाच्या बाहेर जाऊन इतरांना सुखी बनवण्याचा प्रयत्न करणे, हे सर्व एक मानसिक शांती आणतं. पुढे सीमा म्हणते, प्रेम आणि समज. सुखी जीवनाची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेम. प्रेम हे जीवनातील सर्वात मोठं आदर्श आहे. प्रेमामुळेच आयुष्यात खऱ्या अर्थाने आनंद येतो. प्रत्येक व्यक्तीला प्रेम आणि आदर मिळवण्याची इच्छा असते आणि जेव्हा आपण दुसऱ्या व्यक्तीसाठी काहीतरी चांगलं करतो, तेव्हा आपल्याला हर्ष मिळतो. कितीही दुःख असलं तरी प्रेम आणि समज यामुळे आयुष्याला एक नवा अर्थ मिळतो. कुटुंबातील सदस्य, मित्र, समाजातील लोक हे सर्व आपल्याला प्रेम देत असतात आणि तेच प्रेम आपल्याला सुखी जीवन जगण्याची प्रेरणा देतं. प्रेमामुळे आपल्याला आपल्या अस्तित्वाची शांती मिळते. आपल्या नात्यांमध्ये तणाव आणि वाद आल्यानंतरही प्रेम आणि समज ठेवणे हे एक सुखी जीवन जगण्याचा कळीचा मुद्दा आहे. तणावाच्या वादात उचललेला छोटासा हात देखील आपल्याला मानसिक समाधान आणि सुख देऊ शकतो. कृतज्ञता आणि समाधान. सुखी जीवनासाठी एक अत्यंत आवश्यक गोष्ट म्हणजे कृतज्ञता. जीवनातील प्रत्येक गोष्टीसाठी कृतज्ञ राहणे, त्यातले छोटे छोटे आनंद स्वीकारणं आणि त्या आनंदात समाधानी राहणं हेच खरं सुख आहे. आपल्याला आयुष्यात खूप काही मिळवायला हवं असं वाटत असताना आपल्या जीवनात असलेल्या छोट्या गोष्टींमध्ये समाधान शोधायला पाहिजे. कृतज्ञतेचा दृष्टिकोन. आपल्या जीवनातल्या छोट्या गोष्टींमध्ये समाधान शोधा. एक चहा प्यायचा वेळ, एक छानसा दिवस, आपल्या कुटुंबासोबत केलेल्या गप्पांचा आनंद हे सर्व काही आपल्याला संतुष्ट करतं. कृतज्ञता या साधनेची एक महत्त्वाची गोष्ट आहे, ज्यामुळे आयुष्याला अधिक सुंदर बनवता येतं. समाधान मिळवणं. प्रत्येक गोष्टीत काहीतरी चांगलं असतं. आयुष्यात जेव्हा वाईट घडतं तेव्हा आपल्याला ते स्वीकारायला हवं आणि त्यातून काही शिकायचं. समाधान मिळवणं आणि जीवनातल्या प्रत्येक अडचणीवर सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं हेच सुखी जीवनाचा मुख्य आधार आहे. आत्मिक शांती. सुखी जीवनाचं अंतिम उद्दिष्ट म्हणजे आत्मिक शांती. आत्मिक शांती आणि संतुष्टी हेच खरे जीवनाचे परम लक्ष्य असते. शारीरिक आणि मानसिक शांतता मिळवून आपल्याला एकात्मतेचा अनुभव होतो. शाश्वत सुख आणि शांती आत्म्याशी जोडलेल्या असतात. आत्मिक साधना, समर्पण आणि त्यातले कष्ट आपल्याला खरा आनंद देतात. आत्मिक शांती म्हणजे स्वतःच्या आत शुद्धता, प्रेम आणि सुखाचा अनुभव घेणं. काही लोक ध्यान, प्रार्थना किंवा आध्यात्मिक साधनेच्या माध्यमातून आत्मिक शांती प्राप्त करतात. आपल्या जीवनातील प्रत्येक घटकावर प्रेम आणि आदर ठेवून खरा आनंद प्राप्त होतो.
सुखी जीवन म्हणजे बाह्य परिस्थितीचा परिणाम नाही, तर ते आपल्या आंतरिक शांती, संतोष आणि समृद्धीवर आधारित आहे. शारीरिक, मानसिक, भावनिक आणि आत्मिक पातळीवर सुखी जीवनाचा अनुभव घेणं हेच खरे सुख आहे. एकदा जेव्हा आपण आपले विचार, भावना आणि क्रिया यांचा योग्य समतोल साधतो, तेव्हा आपलं जीवन सुखी आणि समृद्ध बनवता येतं. समाजासाठी, कुटुंबासाठी आणि स्वतःसाठी योग्य रस्ता निवडून सुखी जीवनाची साधना करता येते. प्रेम, समर्पण, कृतज्ञता आणि आत्मिक शांती या सर्व गोष्टी जीवनाला नवीन दिशा देतात आणि आपल्याला खऱ्या अर्थाने सुखी बनवतात.